Brought to you by Palvi Agrico.
Palvi Agrico, भारताचा पहिला AI तंत्रज्ञानावर आधारित B2B आणि B2C e commerce platform. शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार, मोबाईलच्या एका क्लिकवर.
हैदराबाद गॅजेटच्या GR मधून काय मिळालं साहेब?
की ज्या ज्या ते सांगतो
ग्रामसमिती स्थापन नाही आणखीन, ग्रामसमिती कुठेही नाही, आंतरवली सुद्धा ग्रामसमिती स्थापन नाही आणखी.
नाही, माझी तिथं दाखल करणारे काही लोक जे आहेत ते वेगळ्या पद्धतीने होऊ काही मंडळी त्यात प्रक्रियेमध्ये खो घालण्याचा प्रयत्न करतात.
साहेब
बाबा तुम्ही लक्षात घ्या की तुमच्या भावनेशी काय माझ्या वेगळ्या भावना आहेत का? म्हणून मग एवढंच आहे की दुर्दैवानं यंत्रणेतून काही त्रुटी दिसतात मला, पण हे माझी तुम्ही जबाबदारी सुपूर्ण आता मी ठोकून काढतो.
आमचं कुठलंही नाही, पण आम्हाला असं म्हणायचं का GR फसवा आहे मग या?
मी फसवा काही नाही आहे. तुम्ही तो तुम्हाला विनंती आहे,
अहो साहेब, 1.5 महिना झाला ना, 1.5 महिना झाला आणखीन एकही प्रमाणपत्र नाही GR नुसार. सरजी,
तुम्हाला विनंती काय आहे की तुम्ही गैरसमज ठेवू नका.
मराठा आरक्षण उपसमितीचे अध्यक्ष आणि जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटलांना मराठा आंदोलकांनी घेराव घातल्याची घटना समोर आली आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये विखे पाटील आले होते, त्यावेळी सरकारने आमची फसवणूक केल्याचा आरोप मराठा आंदोलकांनी केला. यावेळी विखे पाटील ज्या हॉटेलमध्ये थांबलेले होते तिथे मोठा गोंधळ झाल्याचं पाहायला मिळालं. मनोज जरांगे पाटील यांची सातत्याने भेट घेणाऱ्या राधाकृष्ण विखे पाटलांना मराठा आंदोलकांच्या रोषाला सामोरं जावं लागल्यामुळं याची राजकीय वर्तुळामध्ये जोरदार चर्चा रंगली आहे.
या हैदराबाद गॅजेटच्या GR मधून काय मिळालं
म्हणून मी सरकारच्या मागे लागलो, म्हटलं आपल्या लोकांना मी सरकार यंत्रणा सोडून द्या, मी आपल्या काही लोकांना सांगितलं शोधून काढा ते की ज्या ज्या ते सांगतो
साहेब? ग्रामसमिती स्थापन नाही आणखीन, ग्रामसमिती कुठेही नाही, आंतरवली सुद्धा ग्रामसमिती स्थापन नाही आणखीन.
नाही, माझी मी स्वतः जरांगे पाटलांना नाही ते सांगितलं जरांगे पाटलांना मी ज्यावेळी भेटलो स्वतः परवा मागच्या आठवड्यात, त्यांनी मला सांगितलं एक मिनिट, आंतरवालीला त्यांनी मला सांगितलं की माझ्याच गाव समिती स्थापन नाही आहे आणि म्हणून आज मी बैठक बोलवली होती.
माझ्या गावात नाही, आता आम्ही तुम्हाला ते नावं दिली तर कोणाच्याच गावात ग्रामसमिती स्थापन नाही, मग मिळणार कशी 1.5 महिन्यात? नाही नाही सर, ऐका सरजी, आम्ही तुम्हाला बुधवारी भेटलो होतो, आम्ही तुम्हाला बुधवारी भेटलो या संदर्भात, मग आम्ही ते सांगू राहिलो साहेब.
आज त्यासाठी दोन्ही तीन जिल्हाधिकारी बोलवले होते, विभागीय आयुक्त बोलवले होते, ऑनलाईन सगळे प्रांत हजर ठेवले होते मी की याच्यात मला निश्चित काय तुम्ही केलं आहे बाबा, आम्ही सरकार म्हणून एक भूमिका घेतो आणि तुम्ही तिथं अशा वयातपणा वागत असेल तर शेवटी मला समोर जायचं आहे समाजाच्या.
पण सरजी आमचं म्हणणं असं आहे की हा GR फसवा आहे.
पण ते दुर्दैवानं काय झालं की ते शिवाजीराव म्हणजे मित्र वारले आज पहाटे अंतरकरणी, म्हणून मी तिकडे चाललो, पण मी याच्या पाठीमागं आहे.
हा आम्हाला समजलं सरजी, त्याचा प्रॉब्लेम आहे कुणबी आमच्या नोंद
कुणबी नोंदी नाही, त्याचा पण
बाबा तुम्ही लक्षात घ्या की तुमच्या भावनेशी काय माझ्या वेगळ्या भावना आहेत का? म्हणून मग एवढंच आहे की दुर्दैवानं यंत्रणेतून काही त्रुटी दिसतात मला, पण हे माझी तुम्ही जबाबदारी सुपूर्ण आता मी ठोकून काढतो.
आमचं कुठलंही
मी
नाही, पण आम्हाला असं म्हणायचं का GR फसवा आहे मग या?
फसवा काही नाही आहे. तुम्ही तो तुम्हाला विनंती आहे,
अहो साहेब, 1.5 महिना झाला ना, 1.5 महिना झाला आणखीन एकही प्रमाणपत्र नाही GR नुसार. सरजी
तुम्हाला विनंती काय आहे की तुम्ही गैरसमज ठेवू नका. आता मला काही थोड्या त्रुटी आहेत, इतक्या वर्षात हे सगळं संचित होतं, त्यातून ते पुढे घेऊन जाणं, तिथं दाखल करणारे काही लोक जे आहेत ते वेगळ्या पद्धतीने होऊ काही मंडळी त्यात प्रक्रियेमध्ये खो घालण्याचा प्रयत्न करतात, म्हणून मी त्याचा डिटेल आढावा घेतला होता.
साहेब
पण ते तर एक आमच्या दुर्दैव घटनेमुळे मला राहून गेले. पण साधारण तुम्हाला याची अंमलबजावणी निश्चितपणे होईल याची तुम्हाला मी खात्री देतो.
येत नाही आम्हाला हे मान्य आहे, पण त्यांना 1.5 महिना झाला सर ती नंतर तरी काही नाही त्याच्यावर.
अरे बाबा, तुम्हाला विनंती काय तीच मला तुम्ही तुम्हाला जबाबदारी स्वभाव, तुम्ही काय काय चिंता करा, माझा विश्वास ठेवा तुम्ही.
नंतर कवर विश्वास ठेवायचा आम्ही. हा GR फसवा असल्यामुळं आम्ही हा GR फाडत आहे. हा हैदराबाद गॅजेटचा 2 सप्टेंबर 2025चा हा GR फसवा आहे. सरकारनं आम्हाला फसवलेला आहे. उपसमिती ही फेक आहे, त्यामुळे हा GR आम्ही फाडत आहे. सरकार आणि आंदोलकांना आम्हाला मराठा समाजाला फसवलेला आहे. एक मराठा लाख मराठा, एक मराठा लाख मराठा, एक मराठा लाख मराठा. हा GR फसवा आहे.